नमस्कार मित्रांनो, Me Pranay. आज सुरुवातीला जी मी आपल्याला माहिती सांगणार आहे ती माहिती ऐकण्यासाठी कृपया हृदय हे दगडाचं आणि अश्रू हे हिऱ्यांचे ठेवावे लागतील, कारण भावनिक माहिती आहे, सर्वांना न पचणारी माहिती आहे. त्यामुळे प्रेक्षकांनी कृपया आपल्या हिमतीने ही माहिती ऐकावी. सध्या संजय गायकवाडांचं बुलढाणा जिल्हा हा खूप प्रचलित आहे. आज संजय गायकवाडांनी बुलढाणा जिल्ह्याचं नाव हे खूप रोशन केलेलं आहे आपल्या फायटिंग स्किल्स मधून. आणि लोकमतला ते इंटरव्ह्यू देताना म्हटले सुद्धा आहेत की बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूणच महिला ह्या सुरक्षित आहेत, त्या रात्रीच्या वेळेला कुठेही कधीही फिरू शकतात, इतकी चोख सुरक्षा यंत्रणा ही बुलढाणा जिल्ह्यामधली आहे. तर संजय गायकवाडांच्या कालखंडामध्ये जेव्हा ते आमदार होते तेव्हापासून ते आतापर्यंतचा मी थोडासा रिपोर्ट काढला रेपचा, जो की आपला भारत प्रचलित आहे या गोष्टीमध्ये. इतर देश आपल्याला प्रगतशील देश कमी आणि रेपिस्ट म्हणून जरा जास्त दृष्टिकोनाने पाहतात. तर बुलढाणा जिल्ह्यातलं मी जेव्हा पाहत होतो संजय गायकवाडांच्या प्रचलतेमुळे, तर मला माझ्या निर्दना निदर्शनास थोडंसं माझी जीभ लडलडलड करते, त्यामुळे माझ्या निदर्शनास जी आली ती गोष्ट मी आपल्या पुढे आणतो. ही गोष्ट थोडीशी भावनिक आहे, परंतु प्रेक्षकांनी ऐकावी अशी माझी विनंती असेल, कारण ज्या गोष्टीमुळे आपला देश हा फार प्रचलित आहे, इतर देश सुद्धा आपल्याला शबासकी देतात, ती गोष्ट आपल्याला ऐकण्यामध्ये देखील खूप छान वाटावं ही माझी विनंती असेल. तर प्रेक्षकांनी ऐकावं कृपया करून. दोन हजार एकोणीसला बुलढाणा जिल्ह्यामध्ये नऊ वर्षीय मुलीचा बलात्कार होतो. दोन हजार एकवीस मध्ये अठरा वर्षीय मुलीचा बलात्कार होतो. दोन हजार तेवीसला तर चमत्कार होतं, कारण दोन हजार एकवीसला जर आपण पाहिलं दोन हजार एकोणीसला तर नऊ वर्ष, त्याच्यानंतर मग दुप्पट होतो वय अठरा वर्ष, त्याच्यानंतर वय खाली येतं डायरेक्ट दोन पूर्णांक पाच वर्ष. आपण बरोबर ऐकत आहात, दोन पूर्णांक पाच वर्ष, अर्थात दोन वर्ष पाच महिने. ज्या वेळेला Sanjay Gayakwad हे आमदार होते, कदाचित ते तेव्हा फायटिंगचे स्किल्स हे शिकत होते. तर दोन पूर्णांक पाच वर्षाच्या मुलीचा हा बुलढाणा जिल्ह्यामध्ये बलात्कार होतो. दोन हजार तेवीसला पस्तीस वर्षीय महिलेचा आठ जण मिळून गँगरेप करतात. आता त्यांना पकडण्यात आलेलं आहे, परंतु Sanjay Gayakwad जे म्हणतात ना की माझ्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये मुलींसाठी ही चोख सुरक्षा यंत्रणा ठेवण्यात आलेली आहे, कोणतीही मुलगी कधीही रात्रीच्या वेळेला फिरू शकते, तर मग हे केसेस काय आहेत? खेर त्याच्यानंतर आपण पुढे येऊया. लेटेस्ट न्यूज आहे जी पाच फेब्रुवारीला दोन हजार पंचवीस मध्ये पाच वर्षीय मुलीचा, चार वर्षीय मुलीचा, सॉरी चार वर्षीय मुलीचा बलात्कार होतो. आणि याचं उत्तर देखील संजय गायकवाडांनी जर द्यावं की बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुरक्षा यंत्रणा एवढ्या चोखपणे ठेवण्यात आलेल्या आहेत, तर मग ह्या केसेस काय आहेत?
खेर, आता आपण संजय गायकवाडांच्या मानसिकतेवरती येऊया, कारण हा माणूस मानसिकतेने थोडासा बिघडलेला आहे. याची मानसिकता ही बरोबर नाहीये. मला असं वाटतं याला तात्काळ ह्याच्या मानसिकतेसाठी याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करता यावं, कारण ह्याची मानसिकता जर सुधरेल तर, तर हा आमदारकी बरोबर करेल. कारण ह्याच्या बोल्ड ऍक्शन्स वरून आता तर सिद्ध झालेलं आहे की याची मानसिकता ही बरोबर नाहीये. संजय गायकवाडांनी दोन हजार चोवीस ला वाघाचं नख आपल्या गळ्यात घातलं होतं, ज्याच्यावरती वन अधिकाऱ्यांनी त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती कारवाई बसवली होती. दोन हजार चोवीस ला नोव्हेंबरमध्ये त्यांनी राहुल गांधीचं जीप जो कोणी छाटून आणेल त्याला अकरा लाखाचं पारितोषिक देण्यात येईल हे संजय गायकवाडांनी म्हटलं होतं. आपण आपल्या विरोधकाबद्दल असे विचार ठेवतो, सामान्य नागरिकांमध्ये बघायला गेलो तर आपण आपल्या जो दुश्मन आहे त्याच्याबद्दल देखील आपण असा विचार करत नाही. तसे विचार संजय गायकवाडांच्या मनात येतात आणि ते अंमलात देखील आणतात. अकरा लाख रुपये बक्षीस जो कोणी राहुल गांधींची जीप छाटून आणेल. अजून सुद्धा ती स्पर्धा चालू आहे, कारण त्याला फुल स्टॉप हा संजय गायकवाडांनी कोणत्याही त्यांच्या सोशल मीडियावरती किंवा कोणापुढे येऊन दिलेल्या नाहीये, त्यामुळे ती यंत्रणा अजून सुद्धा चालू आहे, ते पारितोषिक अजून सुद्धा चालू आहे. यावरून संजय गायकवाडांची मानसिकता ही कोणत्या प्रकारची आहे किंवा त्यांच्या मानसिकतेचा प्रश्न हा कशा प्रकारचा आहे हा आपल्या समोर येतो. अठरा जुलैला त्यांनी ती कृती करून देखील दाखवला. आकाशवाणीमध्ये जेव्हा त्यांच्याकडून आकाशवाणीमध्ये जे जेव्हा ते राहायला गेले होते, विधानमध्ये जेव्हा त्यांचं विधानसभेमध्ये जेव्हा अधिवेशन भरलं होतं तेव्हा ते आकाशवाणीमधून त्यांना हॉटेलमधून खा खाणं आलं होतं, त्यामध्ये त्यांना शिळं जेवण भेटलं मुळे त्यांनी जो ऍक्शन्स करून दाखवले, जे फायटिंग स्किल्स दाखवले, त्यामुळे एकूणच आता बुलढाणा जिल्हा हा सगळ्यांच्या नजरेमध्ये आलेला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील संजय गायकवाडांची फायटिंगची स्किल्स पाहता त्यांना ऑलिम्पिकमध्ये किंवा मग त्यांना रेसलिंगमध्ये उतरवावं अशी माझी सरकारला विनंती असेल. त्यांना जुडो, कराटे, रेसलिंग, जिम्नॅस्टिक, त्याच्यानंतर लाठीकाठी, दानपेटी, क्रिकेट, फुटबॉल, एका व्यक्तीला आमदारकी सोबत सोबत एवढ्या सुद्धा स्किल्स येतात, परंतु त्यांना एक गोष्ट येत नाही, ती म्हणजे सामान्य नागरिकांची सेवा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये आजची जर बातमी पाहिली आपण तर तिथे कचरा पेटी दाखवण्यात आलेली आहे. तुम्ही पहा जाऊन बातमी, तुम्हाला कचरा पेटी दाखवण्यात येईल पूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचा कचरा आहे. जो मी आता आपल्याला तुम्हाला रेपचा डाटा दाखवला, त्या रेपच्या डाटावरून हे सिद्ध होतं की कशा प्रकारे बुलढाण्यामध्ये मुलींची सुरक्षितता आहे. त्याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुव्यवस्था नागरिकांची कशा प्रकारची आहे ही देखील आपल्या समोर येते. त्यामुळे मला असं वाटतं की जे फेकाफेकी बुलढाणा जिल्ह्यामधले संजय गायकवाड आमदार हे करतात त्यावरून त्यांची आमदारकी खेचावी ही माझ्या मनात इच्छा आहे. त्यांची मानसिकता कशा प्रकारची असू शकते हे देखील आपल्या समोर येत आहे.
त्याचबरोबर जर पाहायला गेलो तर कायदा हा कागदावरती आणि संजय गायकवाडांच्या फाटावरती ही म्हण पूर्णतः साजेशी पुरेशी होणारी घटना आता पुढे आलेली आहे. परंतु ह्या गोष्टींवरती पाहता मला एक प्रश्नचिन्ह पडतो, तो म्हणजे आपल्या देशामध्ये खाकी वर्दी सर्वात उत्कृष्ट, आपल्या देशामध्ये काळी वर्दी अर्थात वकील सर्वात उत्कृष्ट, न्याय व्यवस्था सांभाळणारी लोक देखील सर्वात उत्कृष्ट, मग न्याय का नाही भेटत? सामान्य नागरिकांनी जर असे गुन्हे केले तर त्याला F I R नोंद होऊन आतापर्यंत तो जेलमध्ये चक्की पिसिंग पिसिंग पिसिंग. परंतु Sanjay Gayakwad हे सामान्य नागरिकांच्या वरती येतात, आमदारकीमध्ये येतात, त्यामुळे त्यांची पिसिंग नाही तर त्यांची सोशल मीडियावरती घिसिंग घिसिंग घिसिंग. आज जेवढे Sanjay Gayakwad प्रचलित आहेत, कदाचित त्यांची प्रचलितता ही पक्षासाठी चांगली आहे असं मला वाटतं, कारण ही प्रचलित सध्या तरी आपण मराठी आणि हिंदीच्या वादामध्ये पाहिलं, परंतु आता सामान्य नागरिक आणि न्याय यावरती संजय गायकवाडांनी दृष्टिकोन केलेला आहे. जर सामान्य नागरिकांना नागरिकांनी मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये देखील बोललो होतं की जर रस्त्यांची व्यवस्था जर पाहिली, हॉस्पिटलमध्ये डॉक्टर्स नाही त्यांची व्यवस्था जर पाहिली, शाळेच्या भिंती पडत चालल्या आहेत, शाळा बंद होत चालल्या आहेत, सरकारी शाळा संपण्याच्या कगारावरती आहेत, जर ही व्यवस्था पाहिली, जर आपण अशा व्यवस्थेवरती संजय गायकवाडांसारखे आपण जर फायटर बनलो तर मग सरकारमधले उरलेले सुरलेले जे कोंबडी आहेत ते काय होतील, त्यांची गळचेप होईल हे आपल्याला माहिती आहे. संजय गायकवाडांनी आपल्या ऍक्शन्स मधून सांगितलं की जे काही मी केलं ते न्याय व्यवस्थेला मिळवण्यासाठी केलं. सातत्याने मी कंप्लेंट केली होती की ह्या खानावळमध्ये हे दूषित जेवण भेटत भेट भेटत आहे, या खानावळमध्ये ज्या भाज्या वापरल्या जातात त्या खूप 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 दिवसाच्या असतात, या खानावळमध्ये जे शिळं जेवण दिलं जातं त्या आमदारकींसाठी किंवा आमदारांसाठी इजा पोहोचणाऱ्या असू शकतं, सामान्य नागरिकांना इजा पोहोचवणारा असू शकतं. मला एक प्रश्न संजय गायकवाडांना देखील विचारायचा आहे, जर आमदारांचं जर न्यायव्यवस्था ऐकत नसेल तर आमच्या सामान्य जनतेचं काय ऐकणार आहे? आमच्या सामान्य जनतेवरती प्रश्नचिन्ह उभा राहतो की जर आमदार आमदारांचं जे विधी विधानसभेतले मंडळ मंडळांमधून एक येतात, जे नियमांना बनवणाऱ्यामधून एक येतात, जर न्यायव्यवस्था असल्याच लोकांची जर ऐकत नसेल तर तुम्ही आम्ही सारखे कोण आहोत? आपण तर तुच्छ आहोत सरकारसाठी. दुसरी गोष्ट पाहायला जर गेलो आपण तर संजय गायकवाडांनी मान्य केलेलं आहे की जे त्यांनी केलेलं आहे ती कृती चुकीची आहे, परंतु ती जी कृती केलेली आहे, जी त्यांनी न्याय मिळवण्यासाठी कृती केलेली आहे ती योग्य आहे. म्हणजे रास्ता गलत था लेकिन मंजिल सही थी असे काहीतरी त्यांनी म्हण वापरली होती. तर मला आता ह्या प्रश्न पडतो की खाकी वर्दी आहे आपल्या देशामध्ये चांगली, आपल्याकडे काळी वर्दी देखील चांगली आहे, मग एकामध्ये सुद्धा धमक नाहीये का संजय गायकवाडांवरती F I R करू इच्छित करण्याचा? एक सुद्धा व्यक्ती नाहीये की संजय गायकवाडांवरती F I R करू शकतो? काहीतरी जळण्याचा वास येतोय.
बाहेर जळतंय. एकामध्ये पण सुद्धा हे नाहीये का संजय गायकवाडांवरती ऍक्शन घेऊ इच्छितो? मला हा प्रश्न विचारायचा आहे की संजय गायकवाडांकडे एवढी हिंमत येते कुठून? यांच्या पाठी असं कोण उभा आहे की जो व्यक्ती संजय गायकवाडांना पूर्णतः सपोर्ट करतोय? आतापर्यंत त्यांच्या मंडळातून एकाही व्यक्तीने त्यांना बरखास्त केलेलं नाहीये. न्यायव्यवस्थेने देवेंद्र फडणवीसने सांगितलं की विधिमंडळातून जे काही निर्णय घेतला जाईल तो मान्य असेल, परंतु विधिमंडळाने जो काही निर्णय घ्याल तो निर्णय शेवटचा असेल, तर मग का नाही निर्णय घेते विधिमंडळ? एवढं स्लो आहे का? मुद्दाम स्लो बनवलं जात आहे या गोष्टीला, जेणेकरून सामान्य नागरिक हे विसरावं, नवीन मुद्दा यावा आणि संजय गायकवाड हे आमदार कायमस्वरूपी राहावे. परंतु Me Pranay हे विसरणार नाही. सातत्याने संजय गायकवाड आणि एक चायनीज भेळ आहे, एक चायनीज भेळ कार्यकर्ता आहे जो हिंदू मुस्लिम करायचा प्रयत्न करतो, त्याच्या विरोधात सुद्धा मी व्हिडिओ बनवेन, सातत्याने बनवेन, नेहमी बनवेन आणि बनवत राहील जोपर्यंत सरकारच्या डोळ्यामध्ये ही गोष्ट खुपत नाही की सामान्य नागरिकांमध्ये आता सरकारला घेऊन विधानसभे सरकारला घेऊन आणि सरकारमधले असलेल्या ह्या नियमांना घेऊन सामान्य नागरिकांचा विश्वास उडत चाललेला आहे. जोपर्यंत सरकारचं हे लक्ष जात नाही तोपर्यंत सातत्याने मी ह्या गोष्टीचा विरोध करत राहील. जर संजय गायकवाडांनी लोकमतच्या इंटरव्ह्यू मध्ये सांगितलेलं आहे की हो, मी जे केलेलं आहे ते चुकीचं आहे, जे त्यांनी आपला गुन्हा हा लाईव्ह टीव्ही मध्ये ऍक्सेप्ट केलेला आहे की हो, मी जे केलेलं आहे ते चुकीचं आहे, परंतु माझा मार्ग हा न्यायव्यवस्थेला मिळवण्यासाठी होता, तर न्यायव्यवस्था या गोष्टीला ऍक्सेप्ट करते का की अशा गोष्टी करणे योग्य आहे का? एखादा गुन्हेगार हा सांगतोय की मी चोरी केलेली आहे, परंतु न्यायव्यवस्था आपले डोळे बंद करून ठेवेल का? तसंच संजय गायकवाडने सुद्धा लोकमतच्या टीव्ही मध्ये इंटरव्ह्यू देत असताना हे गोष्ट कबुली केलेली आहे की हो, जे मी केलेलं आहे ते चुकीचं आहे. तर मग का नाही या बेसिसवरती संजय गायकवाडांना तात्काळ जेल होत, तात्काळ त्यांच्यावरती I P C act अंतर्गत तीनशे तेवीस का नाही लावला जात, हे मला प्रश्नचिन्ह विचारायचं आहे. दोनशे तक्रारी करून सुद्धा संजय गायकवाडांना न्याय मिळाला नव्हतं म्हणून त्यांनी अशा प्रकारचं ऍक्शन घेतलं, तर त्यांनी कुठे तक्रारी केल्या होत्या ह्या सुद्धा समोर आणाव्यात. त्याच्याबरोबर त्यांनी जो म्हटलं साम टीव्ही वरती की माझा ठोसा हा साम्य होता, इजा पोहोचवणारा नव्हता, तर आपण जर व्हिडिओ नीट पाहिलं तर त्याच्यामध्ये ते त्या जो काही कर्मचारी होता तिथला त्याचा तो गळा दाबण्याचा देखील प्रयत्न करत होता संजय गायकवाड. तर मग अशा वेळेला त्याला साम्य प्रकारचं फायटिंग म्हणू शकतो का आपण? एखादा व्यक्ती फक्त मारतोय, एक व्यक्ती मारतोय आणि एक व्यक्ती मार खातोय, तर मग ह्याच्यामध्ये कोणत्या प्रकारची न्यायव्यवस्था मिळवण्याचा प्रयत्न करत होते संजय गायकवाड? आणि जर संजय गायकवाडांना एवढीच जर चूल येते ना फायटिंग करायची, तर का नाही ते रस्त्यावरती सामान्य नागरिकांबद्दल बोलत, रस्त्यावरती असणाऱ्या खड्ड्यांबद्दल का नाही संजय गायकवाड बोलत, का नाही संजय गायकवाड आपल्या नागरिकांना मिळणाऱ्या सरकारी औषधी प्रणाली प्रणालीवरती बोलत? सामान्य नागरिकांसाठी हॉस्पिटल बनवलेले आले आलेले आहेत, त्याच्या सुविधा मिळणाऱ्या गोष्टींवरती का नाही संजय गायकवाड बोलत? का नाही संजय गायकवाड सरकारी शाळेबद्दल बोलत? त्यावेळेला का चूप बसतात? तर संजय गायकवाड हे फक्त आणि फक्त एक मानसिकतेने बिघडलेले आमदार आहेत आणि त्यांना तात्काळतेने लवकरात लवकर त्यांना मानसिकतेचे त्यांची औषधी हे चालू करावी, त्यांना लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करावं. नाहीतर असा व्यक्ती हा समाजामध्ये फिरत आहे, वावरत आहे, तर असा व्यक्ती हा समाजाला धोकादायक ठरू शकतो. अशी माझी विनंती ही सरकारला असेल, सरकारमधले असलेल्या प्रत्येक व्यक्तीला असेल. आणि या व्यक्तीने पोलिसांबद्दल देखील म्हटलं होतं एका इंटरव्ह्यूमध्ये की पोलीस हीच चोर असतात, काही पोलीस ही चोरांसोबत मिळालेली असतात, त्यांच्या घरी जाल तर तुम्हाला चोरी झालेला माल हा भेटतो आणि हे माल पकडण्याचं काम हे संजय गायकवाडांनी केलं होतं. तर मला हे कळत नाही की आपण ज्याला सुरक्षता देता खाकी वर्दी, तर त्यांच्याच बद्दल संजय गायकवाड असे बोल्ड ऍक्शन्स किंवा बोल्ड वक्तव्य बोलत असतील तर का नाही ती खाकी वर्दी संजय गायकवाडांबद्दल ऍक्शन्स घेत? संजय गायकवाड म्हणजे कोण देशामध्ये राष्ट्रामध्ये असं कोण उरलंच नाहीये का जो संजय गायकवाडांवरती एक केस करू शकतो की yes, this is the wrong, this is the wrong way you can do for the facts. म्हणजे हे खूप चुकीचं आहे. एखादी गोष्ट मिळवण्यासाठी न्यायव्यवस्थेला तुम्ही हातात घे घेऊ घेऊच नाही शकत. आज सामान्य नागरिक सुद्धा ह्या गोष्टी करू नाही शकत. न्यायव्यवस्था सामान्य नागरिकांसाठी आहे. जर सामान्य नागरिकांनी अशा गोष्टी हाताळल्या तर मग त्यांच्यावरती सुद्धा कारवाई होऊ शकते. न्याय ह्या कोणासाठी नाहीये, सामान्य नागरिकांसाठी नाहीये. हा फक्त न्याय आहे तो म्हणजे देशामध्ये शांतता राहावी, सर्वांना एकजुटीने राहता यावं आणि साम्यता कुठेतरी पसरून राहावी यासाठी कायदे आणि कानून बनवलेले आहेत. परंतु एखादा येतो आणि असे कायदे तोडून जातो तर त्याविरुद्ध कोणी ऍक्शन घेणार नाहीये. आज देशामध्ये असं कोणीच नाहीये का जो संजय गायकवाडांची आमदारकी खेचू शकतो, संजय गायकवाडांना बरखास्त करून जेलमध्ये तुरुंगामध्ये टाकू शकतो, असं देशामध्ये कोणच नाहीये का? हा प्रश्न आज उभा राहतो. प्रश्न हा उभा राहतो की सामान्य नागरिकांनी जर अशा कृती केल्या तर त्यांच्यावरती कोणते कोणते गुन्हे दाखल होऊन त्यांना आयुष्यभरमध्ये जेलमध्ये पिसिंग पिसिंग करू शकतो. परंतु संजय गायकवाड सारख्या आमदारांना जे सत्तेमध्ये आहेत त्यांच्यावरती असे कोणतेही गुन्हे दाखल होऊ नाही शकत. म्हणजे ही साम्यता, हे भेद दाखवतात की सामान्य नागरिकांना कशा प्रकारे ट्रीट केलं जातं सरकारद्वारे आणि विधिमंडळामध्ये असलेल्या संजय गायकवाडांना कशा प्रकारे ट्रीट केलं जातं, हे दोन्ही भेद दाखवणारे गोष्टी आज आपल्या पुढे आलेल्या आहेत. त्याचबरोबर आज आपल्या पुढे एक गोष्ट अजून एक आलेली आहे, ते म्हणजे जर आपल्याला न्याय मिळवायचा असेल तर आपण अशा प्रकारे न्याय मिळवू शकतो. म्हणजे सातत्याने सांगून की रस्ते खराब आहे, सातत्याने सांगून की हॉस्पिटलमध्ये डॉक्टर नाहीये, सातत्याने सांगून की सरकारी शाळेमध्ये सुविधा बरोबर नाहीयेत.
तर मग सातत्याने सांगितल्यानंतर आपण देखील अशा प्रकारचे ऍक्शन्स घेऊ शकतो हे संजय गायकवाडांनी दाखवून दिलेलं आहे. जर तात्काळ संजय गायकवाडांना पकडण्यात नाही आलं तर माझ्या मते सामान्य नागरिकांनी देखील हाच मार्ग वापरावा, कारण जर एखाद्याला पकडण्यात नाही येते, एका आमदाराने जर असं करून सुद्धा त्याला पकडण्यात नाही येते, तर मग आपण सामान्य नागरिकांनी देखील अशा कृती केल्या पाहिजे, जेणेकरून जर उद्या कोणी म्हटलं तर म्हणता येईल की आमच्या अंगात ज्या प्रकारे देवी येते त्याचबरोबर आमच्या अंगात कधी कधी Sanjay Gayakwad देखील येतो आणि आम्ही असे ऍक्शन्स घेतो. यामध्ये आमची काहीही चूक नाहीये. आमच्या अंगात कधी कधी देवी येते तर आज आमच्या अंगात Sanjay Gayakwad आलेले आहेत. तर ह्याची जी काही चुका तुम्हाला द्यायच्या असतील किंवा ह्याच्या जे काही तुम्हाला कायदे किंवा कानून जो किंवा ह्यावरती जे काही तुम्हाला आम्हाला शिक्षा द्यायची असेल तर आम्हाला देण्याआधी संजय गायकवाडांना द्या, कारण आमच्या अंगात Sanjay Gayakwad आले आणि आम्ही असे बोल्ड ऍक्शन्स घेतले. आता सध्या प्रश्न भरपूर आहेत, परंतु एकच प्रश्न मी जाता जाता म्हणत म्हणेन करून की न्यायव्यवस्था पूर्णतः ढासळलेली आहे. देश विदेशमध्ये आपली चर्चा चालत आहे की कशा प्रकारे भारत हा विकास नाही, कशा प्रकारे भारतामध्ये रेपची संख्या वाढत चाललेली आहे, हे सर्व आज बाहेरची देश आपल्याला बोलत आहेत की भारतामध्ये रेपची संख्या वाढलेली आहे. जर तुम्हाला फिरायला जायचं असेल भारत भारतामध्ये तर कोणत्या कोणत्या शहरामध्ये तुम्ही राहिलं पाहिजे आणि कोणत्या शहरामध्ये तुम्ही नाही राहिलं पाहिजे हे सर्व सांगण्यात येत आहे बाहेर बाहेरच्या लोकांकडनं, पर्यटकांच्या तिकडच्या संस्थेद्वारे. खेर आता बघण्यासारखे हे आहे की न्यायव्यवस्था याच्यावरती काय आपलं निर्णय देते, संजय गायकवाडांची आमदारकी खेचली जाते की नाही आणि त्यांना तुरुंगवास होतो की नाही हे आता बघण्यासारखं आहे. बघण्यासारखं हे आहे की सामान्य नागरिकांना आणि आमदारांना न्याय सारखाच आहे का किंवा वेगवेगळा आहे हे सर्व येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसून येईल. परंतु जर संजय गायकवाडांना तुरुंगवास झाला नाही किंवा शिक्षा झाली नाही तर मग हा प्रश्न हा नेहमी प्रश्नच राहील आणि न्यायव्यवस्था ढासळलेली आपल्याला दिसून येईल. एकूणच आता जो कोणी ज्याला कोणी संजय गायकवाडांनी मारलं तर तो तर गुन्हा दाखल करणार नाही, एवढं नक्की आहे की तो गुन्हा दाखल नाही करणार, कारण तो आता घाबरलेला आहे. संजय गायकवाडांची फायटिंगची स्किल्स पाहता तो पूर्णतः घाबरलेला आहे. परंतु न्यायव्यवस्थेला चुकीच्या गोष्टी दिसत नाही का? एक मंचुरियन चायनीज मंचुरियनने सुद्धा मासे मारले होते लास्ट टाइम, तेव्हा सा विधिमंडळांनी सांगितलं होतं की हा व्हिडिओ ब्लर आहे आणि समोर कोण बसलेला आहे हे दिसत नाही. म्हणजे तुमचे चष्मे इतके जाडे आहेत का की तुम्हाला नीट व्हिडिओमध्ये सुद्धा दिसत नाही. पूर्ण देशाने पाहिलं की कोण आहे तो चायनीज भेळ, परंतु कोर्टाला हे दिसलं नाही. परंतु संजय गायकवाडांचा व्हिडिओ हा फोर के मध्ये आहे आणि जर न्याय न्यायाधीशांना जर व्हिडिओ पाहिजे असेल तर माझ्याकडे तो व्हिडिओ सेव्ह आहे, माझ्याशी कॉन्टॅक्ट करा आणि मी तुम्हाला तो व्हिडिओ पोहोचवण्याचा पूर्णतः प्रयत्न करेन. त्यासोबत प्रश्न भरपूर येतात, कारण न्यायव्यवस्था ज्या प्रकारची आपल्या देशामध्ये आहेत त्या प्रकारे जर पाहिलं गेलो तर आपला देश हा न्यायाच्या विरुद्ध सगळ्यात खालच्या स्तरचा आहे. आपल्या देशामध्ये मतभेद आहेत, गरीब आणि श्रीमंत, त्याच्यानंतर आमदार आणि खासदार, त्याच्यानंतर मग सामान्य आणि आपले हे नेतागिरी, ह्यांच्यामध्ये खूप भेदभाव आहेत. जातीभेदी तर आपल्या देशामध्ये आहेतच आणि आता भाषेवरून सुद्धा आपल्या देशामध्ये चर्चा चालूच आहेत. त्याचबरोबर आता ही गोष्ट तर संजय गायकवाडांची दाखवून देते की कशा प्रकारे देशामध्ये न्याय ह्या दोन भागांमध्ये विभागलेले आहेत. परंतु माझी विनंती असेल सरकारला की आपण लवकरात लवकर तात्काळ यावरती निर्णय घ्याल आणि संजय गायकवाडांना तुरुंगवास टाकाल. कारण ज्या प्रकारे संजय गायकवाडांनी सांगितलं की बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुव्यवस्था इतकी चांगली आहे, परंतु मला तर दिसून येत नाही, माझ्या निदर्शनास ही व्यवस्था एकदम भंगार आणि एकदम खराब दिसून आलेली आहे. खेर मागचा व्हिडिओ जर आपण पाहिला नसेल तर इथे कुठेतरी मागचा व्हिडिओ असेल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देण्याचा प्रयत्न करेल. मी अशा प्रकारची गोष्टी आपल्या पुढे आणत असतो आणि आणण्याचं काम हे देखील मी नेहमी करत राहील. सातत्याने लोकांना नजर लोका लोकांच्या नजरेत हे आरसा दाखवण्याचा प्रयत्न हा चॅनलचा पूर्णतः असेल. जर आपण या चॅनलवरती नवीन आलेले असाल तर कृपया मागचे व्हिडिओज देखील जाऊन पहा. मी व्लॉगिंग सुद्धा करतो आणि चॅनलवरती एकूण एक आरसा देखील दाखवतो की सामान्य नागरिकांनी कशा प्रकारे आपल्या कृती ह्या या गोष्टी पाहिल्यानंतर पाहाव्या किंवा द्याव्या, ह्या गोष्टी देण्याचा मी प्रयत्न करत असतो. खेर आजची व्हिडिओमध्ये मी आपल्याला संजय गायकवाडांची कारागिरी आणि त्यांची मानसिकता ही दाखवण्याचा प्रयत्न केला. I hope आपण न्यायव्यवस्थेला नीट बनवण्यासाठी या व्हिडिओला आपण इतरांसोबत शेअर कराल किंवा लाईक कराल या व्हिडिओला. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी असेच भरपूर गोष्टी आणत असतो आणि मी आणण्याचा प्रयत्न करत असतो, सरकारला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो की कशा प्रकारे तुम्ही दुभागामध्ये सामान्य नागरिक आणि सत्तेधारकांना दुभागतात दुभागतात. आणि त्यासोबत मी दाखवण्याचा देखील प्रयत्न करत असतो की सामान्य नागरिकांनी कशा प्रकारे रिएक्ट केलं पाहिजे या गोष्टींवरती. बाकी व्हिडिओ माहिती देणार होता. जर आपल्याला माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी भेटतो इतर गोष्टींसोबत, इतर मुद्द्यांसोबत, इतर माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय.